नमस्कार, दीपा recipes या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग मी आज एक रेसिपी घेऊन आलेली आहे. आजची रेसिपी आहे उकडलेल्या बटाट्याची सुकी भाजी कशी बनवायची आहे ते मी सांगणार आहे. एकदम झटपट होते आणि काही कमी वेळात होते. चला तर मग आता मी एक रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. 2 उकडलेले बटाटे घ्या. सकाळी सकाळी 5 वाजता मी हे उकडून घेतलेले आहे. स्कूलच्या टिफिनला काय भाजी द्यावं हे सुचत नव्हतं, मग मी उकडलेल्या बटाट्यांची भाजी दिलेली आहे. 2 बटाटे उकडून घ्या व त्याचे सालं काढून घ्या. सर्व अशा प्रकारे सर्व दोन्ही बटाट्यांचे सालं काढून घ्या. तुम्हाला जेवढे बटाट्याचे करायचे आहेत तेवढे तुम्ही करू शकता. मी माझ्या मुलाला टिफिनला द्यायची होती म्हणून घाई गडबडीत सकाळी 2च बटाटे घेतले होते व बटाट्याचे छोटे छोटे असे काप करा चाकूच्या मदतीने. तुम्ही बघू शकता मी करत आहे. मी खाली काहीच घेतलेले नाही आहेत, हातावर करत आहे. तुम्ही पोळी पाटावर किंवा ताटामध्येही करू शकता. चाकू हाताला लागायची भीती वाटते. अशा प्रकारे आपण सर्व बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. चला तर मग आता फोडणीसाठी काय काय करणार आपण टाकणार आहेत ते सांगणार आहे. एक हिरवी मिरची घ्या व 2 ते 3 लसण पाकळ्या व थोडे जिरे घ्या आणि छान बारीक कुटून काढा. लहान मुलांना करायची आहे म्हणून मी एकच मिरची घातली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची घालू शकता, 2 किंवा 3ही घालू शकता. चला तर मग मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला होता व त्यामध्ये पळीभर तेल घातले व तेल तापले की त्यामध्ये मोहरी व जिरे तडतडले की मग आपण जे हिरवी मिरचीचा ठेचा बनवला होता तो यामध्ये परतायला आपण टाकून द्या व अर्धा चमचा हळद घाला व थोडंसं किंचित तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही तिखटही घालू शकता किंवा गरम मसाला घाला. यामध्ये मी थोडासा मसाला, काळा मसाला घातलेला आहे, थोडासा जास्त घातलेला नाही आहे, थोडाच घातलेला आहे. व सर्व मसाले परतले की आपले हे बटाटे काप केलेले सर्व तुम्ही याच्यामध्ये घाला व चमच्याच्या मदतीने हे सर्व एकजीव करा. तुम्ही बघू शकता मी हे कसं करत आहे. तुम्ही करून बघा नक्की, अशी भाजी खूप छान लागते व याला शेंगदाण्याचा कूटही लागत नाही, खूप अप्रतिम लागते. तुम्ही नक्की करून बघा. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा पुरी भाजी करतो ना आपण, पुरीसोबतही भाजी ही चालते, खूप छान लागते. आपण डोसा बनवताना करतो ना तशीच भाजी आहे. चला तर मग आता चवीनुसार मीठ घाला.
व परत एकदा चमच्याने सर्व भाजी एकत्र करा व 1 मिनटं झाकण घालून व एकच मिनिट झाकण घालून आपल्याला वाफ घेऊ द्यायची, जास्त वेळ शिजवायची नाही, वाफ घेऊ द्यायची नाही. व आता बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घाला व परत एकदा चमच्याच्या मदतीने सर्व एकत्र करा. तुम्ही बघू शकता आपली ही Batatyachi sukhi bhaji तयार झालेली आहे. झटपट होते. टिफिनला ही भाजी देण्यासाठी तुम्ही करू शकता. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर अजून recipes बघायचे असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे.